भोकरदन येथे जालना जिल्हाध्यक्ष हस्तीमलजी बम, महामंत्री संदीपजी काबरा, सुभाषजी सोनवणे, मकरंद शहापूरकर तसेच जनगणना सदस्य अभियान आणि डिजिटल ॲप नवीन कार्यकारिणीची कवी समिती निवड करण्यात आली. कार्यकारिणी बैठकीचे आयोजन भोकरदनचे व्यापारी महासंघाचे सचिव योगेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यामध्ये जनरल मार्चंट कॉर्पोरेशनच्या तालुका अध्यक्षपदी ज्ञानेश्वर नवल पाटील तर उपाध्यक्ष दिलीप गायके व सचिव राजू पाटील तळेकर यांची निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणीचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
शहापूरकर साहेब आणि आपले क्राईम डायरीचे मामा हे बी आलेले आहे. मित्रांनो, विषय असा आहे की व्यापाऱ्यांसाठी बम साहेबांचा विषय म्हणलं तरी एक भीष्म पितामह आहे आपल्यासाठी. आणि यांनी जो व्यापाऱ्यांसाठी आपलं जीवन पूर्ण व्यापाऱ्यांसाठी समर्पण केलेलं आहे, हे कोणताच व्यापारी करू शकत नाही. पैशावाले फार आहे, पण जे ते ज्याच्या त्याच्या व्यवसाय मागं पडलेले आहे. पण व्यापाऱ्यांसाठी काय होईल आणि काय व्यापाऱ्यांसाठी भलं होईल हा विचार करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बमसाहेब. मला बी या क्षेत्रात आणणारे आमचे माझे व्यापारी क्षेत्राचे गुरु बमसाहेब आहे. काही मला अडचण आली वेळप्रसंगी मी त्यांना फोन करतो आणि माझ्या प्रश्नाचं समाधानकारक ते मला उत्तर देतात, सूचना करतात. आणि व्यापाऱ्यांसाठी कधीही अर्ध्या रात्री काही परेशानी आली तुम्ही सुद्धा त्यांचा नंबर घ्या, फोन लावा, आपल्याला मदत होईल. एक छोटंसं उदाहरण मी देतो. आपल्या भोकरदन शहरातील अन्नदाते साहेब यांचे पाहुणे हजार किलोमीटर दूर त्यांचा एक हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना अटॅक आला होता उत्तराखंडमध्ये.
अंदाज कहाँ उत्तराखंड किधर था? हो हो
तिथपर्यंत बम साहेबाला एक फोन आल्यानंतर तिथपर्यंत त्यांना मदत कशी पोहोचेल ह्या माणसाने क्षणाचा विलंब न करता यांचं सूत्र हलवून त्यांना एअर ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून दिली.
उत्तराखंड फोन करतो.
त्यांनी स्वतः इथं आल्यावर त्यांच्या डोळ्यातून आसू आले. त्यांनी सांगितलं की मला खरोखर व्यापारी संघटनेची मदत झाली. हीच आपल्या व्यापाऱ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सुखात तर कोणीही येतं, पण दुःखात धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बमसाहेब आहे. मी दहा व्यापाऱ्यांना फोन केला, पण बमसाहेब मी माफी मागतो की आज अतिक्रमण असल्यामुळं जो जो ज्या त्याच्या त्या गडबडीत आहे म्हणून आज संख्या येऊ शकली नाही. पण हे जे काही दहा पाच जण आले, हे एक एक माणूस हजार माणसाच्या बरोबरीचा आहे, ही मी तुम्हाला गवाही देतो. आणि यापुढेही भोकरदन शहराचं काम असंच आपल्या आशीर्वादाने चालू राहील ही तुम्हाला शाश्वती देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.